तर घरी पोचलोय आणि आता अर्शू आणि प्रिशू दोघंजण जेवत आहेत. मम्मी पप्पा त्या दोघांना चारत आहेत. मी स्वच्छ हातपाय वगैरे आता धुवून आली आहे. चांगलं वाटायला लागलं आता जरा. आणि ही आहे माझी रूम, जिकडे की आता सगळा मी पसारा केला आहे. मम्मी पप्पांनी सगळी रूम एकदम साफ करून ठेवली होती आणि बेडवर आल्याला सगळा हा पसारा झाला आहे. आणि एवढ्या सगळ्या बॅगा ठेवलेल्या आहेत, त्यातले काय काय कपडे धुवायचे आहेत ती मला मशीनला लावायचे आहेत, काही कपडे आहेत ती हाताने धुवायचे आहेत, ती मी उद्या छोटी दीदी कामाला आली की तिला सांगेन धुवायला. तर भूक लागलेली आहे. मम्मीने मस्तपैकी मटण बनवले, तर मस्तपैकी मम्मीने बनवलेलं मटण खायचं आणि मस्तपैकी झोपायचं.
तिला खायला घाला जरा काहीतरी.
तिला घालते.
मम्मीने सांगितले कसे घेऊन चालवायचे आज.
घेऊन चालवा.
आरशूच ऐकणार आहे ती.
पिशू बाळ खा खा पिशू.
दादू बघ सगळं खायला लागलाय, मटण, भाकरी, रस्सा, है की नाही? आणि प्रिशू नुसता मेकअप, नुसतं नेल पेंट हेच चाललंय नुसतं प्रिशूचं. काय जेवायचं कोण प्रिशा? नेलपेंट लावलं नाही ना? मी चारू?
कोको फोन करून सांगतोय.
हर्षू बघ कसा शहाण्या मुलासारखं सगळं खायला लागला हर्षू.
सूप, रस्सा, सुक्क.
हा?
काढून खायचं.
भाकऱ्या.
भाकरी पसरून लावायची.
गरम आहे की गं?
मग आता गरम केलं.
मटण.
मटणाचं सकाळी खायला पिळ लागलेल्या माणसावाने.
मटण.
बरोबरच आहे.
रस्सा. प्रिशू रस्सा पिणार काय? सूप.
चला आपण हे
पैसे दाखव.
देतो एकच मिनिट.
दीदी गेली कपडे धुवायचे आहेत. होय.
हाय ग, हाय.
ह्यात सगळी वेगवेगळी माझी वेगळी करायची आहेत, म्हणजे सगळ्यांची असे वेगवेगळी करायची आहेत कपडे. तर आमचं बँकेचं थोडं काम आहे, तर आम्ही बाहेर निघालोय आणि आता रंकाळाजवळ आलोय आम्ही. आणि पाऊस चालू आहे कोल्हापुरात, सकाळपासून रिम झिम रिम झिम पाऊस चालू आहे. आणि इकडे रंकाळा आहे. मग कसं वाटत आहे कोल्हापुरात? जाऊच वाटत नाही ना घरातनं, म्हणजे असं निवांत राहू वाटायला लागलं. आणि आम्ही फक्त 4 दिवसासाठीच आहे कोल्हापुरात. असं वाटायला लागलं 15 दिवस थांबावं, पण नाही थांबू शकत. पोरग्याची शाळा आहे, सुधीरचं ऑफिस आहे.
पहिला हेअर कट करायचा. प्रिशू, हेअर कट करायचा आहे. अजून 44 मिनिट झालेले आहेत आणि आता आम्ही श्यामचा वडा खायला आलोय आणि प्रिशू खातीये चकली. मम्मीने आमच्यासाठी सगळं बनवून ठेवलंय, लाडू, चकली, चिवडा, शंकरपाळ्या. आणि आरशूला आम्ही घरातच ठेवलंय. आमचं बँकेचं काम काय झालं नाही, त्यामुळे परत यायला लागणार आहे 1-2 तारखेला बँकेत. बँकेतलं आमचं काही काम झालं नाही म्हणून आम्ही गेलो मॉलला, DYP. आणि तिथे प्रिशूसाठी ड्रेस बघितले, मला काय आवडले नाही. माझ्यासाठी पण बघितले. मग ड्रेस बघितले. मग हिचं हेअर कट करायचं होतं आणि हेअर कट म्हणजे एवढे छोटे छोटे हेअर आहेत आणि एवढेसे छोटे हेअर कट करायला सांगितले 400 रुपये. म्हणून म्हटलं नको, मी जिथं नेहमी करते तिथं करूया. तिथं म्हणजे लहान मुलांचे चार्जेस घेतात 200 रुपये. आणि इकडे आलेला आहे आमचा गरमागरम वडापाव, श्यामचा वडा. वाव, गर्दी होती.
गर्दी नव्हती म्हणून लवकर गेलो.
नाही, किती गर्दी असते ना. आपण जेव्हा जेव्हा प्लॅन करतो तेव्हा राहतेच गर्दी.
खाणार मुलं?
वाव, वडा.
खहे खहे पा.
मस्त टेम्पटिंग आहे.
Never.
आता आम्ही रंकाळ्यावर आलोय. आरशूला वडा पाहिजे तर Sudhir वडापाव आणायला गेलेत आणि म्हटलं माझ्यासाठी भेळ आणा, दोघं मिळून भेळ खाऊया आपण.
Do doom doom.
खूप दिवसानंतर भेळ खाणार आहे. आणि हे बघा, प्रिशू आमचं गाडी चालवायला लागले. डीमार्टला पण गेले होते मी. डीमार्टमध्ये थोडं सामान वगैरे खरेदी केलं, तिथे जास्त वेळ झाला आणि हेअरकट करायचा होता, तर हेअरकट काही झाला नाही. स्टाय बंद करशील ते. झुडिओमध्ये आम्ही स्टार बाजारमध्ये गेलो होतो, तर तिथे पण थोडी शॉपिंग वगैरे केली मी आणि तिथून मग आम्ही आलो डीमार्टला.
नाही मा.
डीमार्टमधून आता घरी जाणार भेळ खाऊन.